नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इनोव्हा कार व स्प्लेंडर मोटरसायकल चोरी प्रकरणी दोघे गजाआड, 10 लाख 70 हजाराचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर शहरातील वाहन चोरीच्या प्रकरणात मोठी कारवाई करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं इनोव्हा कार आणि स्प्लेंडर मोटरसायकल चोरी प्रकरणी दोघा आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत तब्बल 10,70,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकानं ही कारवाई केली. पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी मयूर नामदेव शिंदे, वय 33, राहणार कसबा बावडा आणि राजू सिद्धराय हरिजन, वय 24, राहणार कारंडेमळा, मूळगाव गिरगाव, तालुका बेळगी, जिल्हा बागलकोट, कर्नाटक हे दोघे चोरीची इनोव्हा कार विक्रीसाठी पुणे बंगळूर हायवेवर येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार कागल एमआयडीसी जवळ सापळा रचून पोलिसांनी दोघांना इनोव्हा कार आणि स्प्लेंडर मोटरसायकलसह ताब्यात घेतलं. चौकशीत मयूर शिंदेने एका वर्षापूर्वी नागाळा पार्क येथून लाल रंगाची इनोव्हा कार चोरी करून ती कर्नाटकात लपवून ठेवली होती, अशी कबुली दिली. तसेच स्प्लेंडर मोटरसायकलची चोरी 2 महिन्यांपूर्वी सदर बाजारातून केल्याचंही आरोपींनी मान्य केलं. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात इनोव्हा कार व स्प्लेंडर मोटरसायकल चोरी प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आलाय. आरोपींना पुढील कारवाईसाठी शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, राजू कांबळे, संतोष बर्गे, शिवानंद मठपती, परशुराम गुजरे, गजानन गुरव, सुशील पाटील, अरविंद पाटील यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.